आणि बार्बिक्यू होता आमचा.
चाकू दे दो.
हुआ क्या हुआ? इतना ही है लास्ट.
दो तीन.
मत बोल, तू कुछ बोली मत, तू बोलेगा तो फिर तू गाली देता है.
तो चलिए शुरू करते हैं.
मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर जस्ट माझा वॉच चालू होता, पाच वाजता मेन इंजिन स्टार्ट केलाय आणि आता आम्ही निघालो पोर्टवरती जायला. तर माझा वॉच सुद्धा संपलाय आणि आता माझी वाट लागणार आहे, कारण पोर्टवरती गेले तर एक दोन तास ते जातील, म्हणजे झोपायला काय नीटचं भेटणार नाहीये. आणि आज आहे शिपवरती पार्टी. तर चला आता बघू काय होतं ते पुढे. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आता मित्रांनो, टगबोट सुद्धा आलेली आहे आमची. ही टगबोट आहे आणि आम्ही पोर्टमध्ये एंटर करतात. आणि भाऊ, आज लास्टचं इराण बघून घे, कारण याच्यानंतर तू इराणला येणार नाहीये. आणि सोहेल आणि सौरभ वरती चढल्यात, रॅ ते रॅम्प आहे ना, ते डिसएंगेज करायला, कारण ते लॅचिंग करून ठेवतात हवा होती म्हणून. आणि टगबोट, भोजपुरी हिरो. मित्रांनो, ॲक्च्युली भरपूर थंडी आहे, पोर्टवरती चालले आहेत. जस्ट रूममध्ये गेला, मोबाईल वगैरे ठेवून आला दुसरा आणि हा मोबाईल घेऊन आला, कारण व्हिडिओ शूट करायला लागते म्हणून. आणि ही टगबोट आहे आणि मी कारमध्ये बसला या टगबोटचा वेट करत, कारण थंडी भरपूर आहे. टगबोट जवळ आली का निघेल कारमधला आणि रोप हे करेल. तिथपर्यंत कारमध्ये बसून वेटिंग करतो त्या टगबोटची, कारण भरपूर म्हणजे भरपूर थंडी आहे. आणि आज दोघांचा मात्र लास्टचा इराण बघायचा, कारण सोहेल आणि फहीम दुबईला गेले की साईन ऑफ आहे. कारण आता आम्ही चालले पोर्टवरती, गाडी अनलोड करतील, पुन्हा काय लोडिंग करतील का नाही काय माहिती नाही आहे, पण बघू आता पुढे काय होते ते समजेलच आम्हाला. आणि पा आज पार्टी आहे, पार्टी आहे बोलता शिपवरती, पण कसली पार्टी आहे, काय असेल पार्टीला ते काय माहिती नाही. कारण कालच्या काल जेव्हा जेवायला गेले रात्रीच्या टायमाला तेव्हा बोलत होते प्रोव्हिजन संपलाय, प्रोव्हिजन संपलाय, आणि अचानक बोलायला लागले की आज पार्टी आहे, पार्टी आहे. बघू काय पार्टीमध्ये काय येते काय नाही ते. आणि टगबोट हळूहळू हळूहळू जवळ येत आहे आणि मी आता हळूहळू हळूहळू कारच्या बाहेर निघेन. चला.
चला मित्रांनो, आपली बर्थिंग झालाय. जास्त टाइम ना झालाय, फक्त थर्टी सेवन मिनिट घेतलेत आम्ही बर्थिंग करण्यासाठी. काय ना, फक्त मागे एक अँकर ड्रॉप केलाय आणि पुढे दोन रोपे गेल्यात. आता जाऊन दारी झोपतोय, कारण माझा झोप आलाय भरपूर म्हणून. चला आता तुम्ही बघू आता काय ते.
सिगरेट है किसी के पास?
मैं इससे मांगना यार.
है किसी के पास? मेरे पास नहीं है.
मांगते हैं.
मैंने कभी मना किया है तुम्हें?
मैं तो किसी को मना नहीं करता.
मित्रांनो, शिपवरती पार्टी आहे, त्याची अलग गोष्ट आहे. सध्या तरी आम्ही नाश्ता करायला आमच्यासाठी अंडा हे केलाय. बघा, सोहेलनी पूर्ण म्यानमार टाईप जाता जाता बोलतो तुम्हाला अंडा ब- हे करून देतो. आणि त्याने त्याच्यासाठी मॅगी बनवलाय. ते मॅगीची हालत बघू काय केलाय त्यांनी. ही बघा, मॅगीची हालत काय करून ठेवलाय त्याने. <laughs> Finish no finish. आता मित्रांनो, कधी होते बघू. झालं का पटकन खाऊन घ्यायचं, कारण खूप घ्यायच्या अगोदर खाऊन कल्टी मारायला लागेल, कारण त्याची टपली असते मग मागे, आमच्या मागे, हे नाही ते नाही. चला तर मित्रांनो, जेवायला आलोय आणि आजची पार्टी मी बोलेल ना की शिपवरती पार्टी आहे, पार्टी आहे, तर पार्टी म्हणजे ही पार्टी आहे. जे असतं तेच बार्बेक्यू. हे चिकन आहे,
चिकन.
हे बार्बेक्यू आणि बोलतात पार्टी आहे. भात आणि हेच तर खायचं, दुसरं थोडी ना काय खायचं मित्रांनो. आणि सोहेलची परत वाट लावलेली आहे मित्रांनो. मी बोललेलं दुबईवरनं साईन ऑफ आहे, तर इराणवरनं साईन ऑफ होणार आहे, म्हणजे अजून एक सेलिंग बघा त्याची. टू मच हॅपीनेस होईल इराण साईन ऑफ. आणि बार्बेक्यू होता आमचा.
ओके, चाकू दे दो.
हुआ क्या हुआ? इतना ही है लास्ट.
वो दो तीन.
काला काला कर दिया है तुमने.
मैं क्या कर
हम्म, चला मित्रांनो, बघ जेवायला काय, भात आणि भुजिंग.
आपको मजा आएगा.
गाडी डिस्चार्जिंग चालू आहे मित्रांनो. आता बघा याची. मत बोल, तू कुछ बोली मत. तू बोलेगा तो फिर तू गाली देता है.
चला तर आता माझा वॉच चालू आहे, पण वॉचवरती काय जाणार नाही म्हणत मी, इथेच उसाडत फिरणार आहे आता डेकवरती टाइमपास करत सौरभच्या जोडीला, जसं सौरभ फिरत टाइमपास करत. तर मित्रांनो आमचा कार्गो अनलोड करून झालाय आणि आता आम्ही चाललो, काय माहिती ना सेलिंग वरती चाललोत का अँकर वरती चाललोत. अँकर वरती जातील तर मजाच मजा आहे, कारण रात्री जे घरी पार्टी वगैरे आहे तर व्हिडिओ कॉल वरती थोडे बघायला मजा तरी येईल. पण जर सेलिंग झाली तर मग नेटवर्क जाईल, मग काहीच नाही मजा येणार. तर बघू आता काय होते ते. आणि आमचा काय बोलायचं याच्याबद्दल, एक नंबर माणूस आहे. आणि आजी बघा बिचाराला लास्ट सेलिंग लास्ट सेलिंग बोलून बोलून अजून एक सेलिंग करावा लागलाय. आणि त्याच्या जोडीला माणूसच आहे ना तो, तर त्याच्याबद्दल बोलून फायदाच नाही मिळत. चला आता बघू, आमचं पायलट यायचा वेट करतात आम्ही. पायलट आल्यानंतर समजेल आम्हाला की आम्ही अँकर वरती चालल्यात का सेलिंग वरती चालल्यात. बघू आता काय होतं ते. आज बॅक म्हणजे मागच्या बाजूला नाही आहे अँकर वगैरे उचलायला, आज मी पुढे आलाय, बघू पुढे कसं वाटतंय ते. नंतर मग लाईक करो, कमेंट करो, शेअर करो.
शेअर करो, सबस्क्राईब करो.
चला आता मस्ती तशीच चालू असते आमची. अजून एक महिना यांच्या जोडीला मस्ती करायला भेटेल, त्याच्यानंतर पुन्हा आम्ही कधी एकत्र भेटतील नाही भेटतील काय माहिती नाही. म्हणून जेवढा टाइम भेटतोय तेवढा एन्जॉय करून घ्यायचं मित्रांनो. चला तर मित्रांनो आम्ही जस्ट निघालोय, आता जाऊन बघू अँकर होतोय का काय ते. आणि हा पोर्ट आहे रजाई पोर्ट, सॉरी रजाई पोर्ट नाही, लेंगे पोर्ट. सध्या कार्गो सुद्धा नाहीये, अनलोडिंग शिप आहे. दोघं जण इथे चढल्यात, दोघं जण इथे, दोघं जण इथे. तर मित्रांनो ज्या जेवलोय वगैरे आणि आम्ही सेलिंग न करता आम्ही अँकर ड्रॉप केलाय. आता बोलतात की उद्या सेलिंग आहे, बरं झालं उद्या सेलिंग आहे. आज थोडा मित्रांचा तमाशा तरी बघायला भेटणार आहे की काय करतात काय नाही रात्रभर. तर आता काय नाही, जेवलोय, आता रेस्ट करायचं कारण रात्री पुन्हा वॉच आहे. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.